शपथविधीचं आमंत्रण गेलेलं आहे भाजपाकडून शपथविधीची जोरदार तयारी सुरू झालेली आहे आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर यांच्याशी अधिक बोलूया तुषार आज शपथविधी संदर्भात आढावा घेण्याकरता आझाद मैदानावर नेते गेलेले होते आणि भाजपच्या म्हणजे भाजपकडून अनेक नेते संत महंत इतर राज्यांमधले आमंत्रित आश या सगळ्यांना निमंत्रण गेलेलं आहे सुवर्ण आपण जर पाहिलं असेल तर महायुतीच्या उमेदवाराचा शपथविधी सोहळा अवघ्या अठ्ठेचाळीस तासांवरती येऊन ठेपलेला आहे आणि याची जय्यत तयारी सर्वच माहितीचे प्रमुख नेते करताना पाहायला मिळत आहेत उद्या अधिकृतरित्या भाजपाच्या गट नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड होईल आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा शपथविधी सोहळा परवा पार पाडताना पाहायला मिळणार आहे मात्र सर्वच प्रमुख नेते या शपथविधी ने सोहळ्याचं नियोजन करताना पाहायला मिळत आहेत जो आझाद मैदानामध्ये शपथविधी सोहळा प पार पडणार आहे त्यासाठी उजव्या बाजूला जे मोठं स्टेज उभारण्यात येणार आहे त्यावरती संत महंत हे देशभरातले उपस्थित राहणार आहेत मात्र मुख्य स्टेजच्या समोर जो व्ही आय पी लोकांना बसण्यासाठी जी व्यवस्था करण्यात आलेली आहे त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासहित राज्यभरातले सर्व प्रमुख नेते त्याचप्रमाणे ने भाजपा शासित किंवा मित्रपक्ष त्याचप्रमाणे इतर पक्षातल्या मुख्यमंत्र्यांना देखील या ठिकाणी शपथविधीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे यामध्ये योगी आदित्यनाथ यांच्यासहित चंद्रबाबू नायडू असतील किंवा इतर सर्व मुख्यमंत्र्यांना शपथविधीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे जो जवळपास चाळीस हजार नागरिक या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत भव्य दिव्य सोहळा शपथविधीचा पार पाडण्यासाठी भाजप असेल शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल प्रत्येक नेता या शपथविधीच्या नियोजनामध्ये व्यस्त असल्याचं पाहायला मिळतात आणि या सर्व शपथविधी सोहळ्यावरती स्वतः सो देवेंद्र फडणवीस नजर ठेवून आहेत सागर या निवासस्थानी देवेंद्र फडणवीसांना शपथविधी सोहळ्यासंदर्भातलं संदर्भातलं प्रत्येक लहान गोष्टींचं या ठिकाणी इनपुट्स दिले जात आहेत अपडेट केलं जात आहे त्यामुळे हा शपथविधी सोहळा मोठ्या धिमाक्यात पार पाडण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला देशात परदेशातून आपल्याला मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी प्रमुख पाहुणे उपस्थित राहताना पाहायला मिळणार आहेत त्यापैकीच जी यादी न्यूज एटी लोकमतची हाती आलेली आहे त्यानुसार उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील त्याचप्रमाणे आंध्रचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू असतील बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार असतील त्याचप्रमाणे हिमंत बिश्व शर्मा जे आसामचे मुख्यमंत्री आहेत गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत असतील भूपेंद्र पटेल असतील किंवा आणखी काही उद्योगपती एका बाजूला आमचे प्रतिनिधी तुषार रुपांवर शपथविधीची माहिती देत आहेत दुसरीकडे ही थेट दृश्य आपण बघतोय ज्युपिटर रुग्णालयातली ज्युपिटर रुग्णालयामध्ये एकनाथ शिंदे गेलेले होते ते आता रुग्णालयातून बाहेर पडतात तेव्हाची दृश्य आपण बघतोय त्यांची तब्येत अजूनही ठणठणीत बरी नाहीये त्यांची तब्येत अजूनही थोडीशी बरी नसल्या कारणाने आज ते सकाळी ज्युपिटर रुग्णालयामध्ये आलेले होते आत्ता ते बाहेर पडत आहेत तेव्हाची प्रचंड गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे श्रीकांत शिंदे त्यांच्यासोबत आहेत त्यांना न्यायला आलेले आहेत आणि एकनाथ शिंदे आता रुग्णालयातून बाहेर पडत आहेत रुग्णालयात जाताना त्यांनी असं म्हटलं होतं की माझी तब्येत आता बरी आहे पण तरी देखील कदाचित काही चेकिंगसाठी त्यांना आणलेलं असावं आणि त्यामुळे ते आत्ता ज्युपिटर रुग्णालयामधून बाहेर पडत आहेत त्यांची तब्येत जरा नरम गरम होती त्यामुळे ते दोन दिवस त्यांच्या नरे दरेगावी गेलेले होते आणि तिथून परतल्यानंतर ते पुन्हा जोमाने जो कामाला बैठकांना लागलेले होते भेटीगाठी सुद्धा ते घेत होते आज पुन्हा मात्र सकाळी थोडीशी तब्येत बिघडण्यासारखं वाट्याने ते ज्युपिटर रुग्णालयामध्ये गेले होते आता ज्युपिटर मधून ते बाहेर पडत आहेत कुणाशी काही संवाद साधला नाही थेट गाडीमध्ये बसलेले आहेत आता प्रतिक्रिया देतात का बघायचं आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या सोबत आहेत अजित काय अधिक माहिती आमचे प्रतिनिधी अजित मांढरे तिथेच उपस्थित आहेत जिथे आपण ही गर्दी बघता आहात लिल ज्युपिटर रुग्णालयाच्या बाहेर आत्ता आमचे प्रतिनिधी उभे आहेत आणि ते आपल्याला माहिती देतील काही क्षणामध्ये मात्र प्रचंड गर्दी बघायला मिळते आहे आणि कदाचित काहीतरी एकनाथ शिंदे बोलतील म्हणून सगळे तयार आहेत अजित आपल्याबरोबर पुन्हा जोडल्या गेलेले आहेत अजित काय अपडेट आहे शिंदेच्या प्रकृती बाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती जी आहे ती पूर्णत चांगली आहे मधल्या काळात साधारणपणे चार दिवसांपूर्वी त्यांना कफ खोकला झाला होता थोडा थकवा आला होता या पार्श्वभूमीवर त्यांच्या त्यांची ट्रीटमेंट झाली होती गावाला ते देखील ते आराम करून आले होते पण अजूनही त्यांना थोडा थकवा जाणवतोय त्याच पद्धतीनं जसा त्यांचा जो आहे तो अजूनही खोकवतोय त्याच पद्धतीनं थकवा जो त्यांना जाणवतोय त्यात बॉडी थोडी म्हणजे अंग डॉक्टरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जुबरा हॉस्पिटलने बोलवलं रेग्युलर ते इथे चेकअप करतात याच वेळी डॉक्टरने त्यांच्या सीटी स्कॅन असेल एक्स रे आणि ई एन टी टेस्ट या सर्व केलेल्या आहेत जेणेकरून थ्रोट इन्फेक्शन असेल अं त्याचबरोबरीनं छातीमध्ये काही पॅचेस आहेत का किंवा छातीमध्ये काही कप कफमुळे काही तिथं रुग्ण आहे का या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्णपणे चाचण्या केल्या गेलेल्या आहेत त्यामुळे चाचण्यांचा रिपोर्ट ज्यावेळी येईल त्यावेळेस हे स्पष्ट होईल की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती जी थंठणीत दिसते पण त्यांना आतून काही इन्फेक्शन आहे का हे रिपोर्ट आरती स्पष्ट डॉक्टरांनी स्पष्ट केलेलं आहे आता सहपरिवार ते इथे आले होते ठाण्यामधले अनेक नगरसेवक इथे आले होते पदाधिकारी आले होते आणि आताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते इथून निघालेले आहेत त्यामुळे कशा रीतीनं आता आ, ते पुढचं त्यांचं शेड्यूल असेल हे अद्याप प्रश्न नाहीये बार। तब्येत पाहता तब्येत पाहता आ, आता जर पाहिलं आपण तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टरांकडे पूर्णपणे अगदी अगदी कारण आपल्या सगळ्यांना माहिती विधानसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान दिवस रात्र त्यांनी बाहेर काम केलेलं आहे लवकर सकाळी उठायचे रात्री उशिरापर्यंत काम करत राहायचे आणि अक्षरशः पायाला भिंगरी लागल्यासारखा महाराष्ट्र पिंजून काढलेला त्यांनी असं असताना आता निकाल लागल्यानंतर त्यांची तब्येत बिघडली होती ते गावी सुद्धा गेलेले होते त्यांचं सगळं चेकिंग त्यांच्या कुटुंबियांनी करून घेतलेलं आहे आता आपण पुढच्या बातमीकडे वळतोय धन्यवाद अजित माहिती दिल्याबद्दल पुढची बातमी आहे पाच डिसेंबरला मुंबईमध्ये आझाद मैदानावर शपथविधी सोहळा होणार आहे नव्या सरकारचा हा शपथविधी असेल या शपथविधी सोहळ्यामध्ये नव्या मुख्यमंत्र्यांसह दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहेत त्याचसोबत वीस मंत्रीही पद आणि गोपनीयतेची शपथ घेणार आहेत अशी माहिती मिळते भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा होणार आहे भाजपचे दहा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रत्येकी पाच मंत्री शपथ घेणार आहेत अशी माहिती आहे त्यामुळे हे वीस मंत्री कोण असणार याबाबत चर्चा सुरू झालेल्या आहेत एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री शपथ घेतील त्याच्या व्यतिरिक्त भाजपचे दहा मंत्री शपथ घेतील आणि काँग्रेस राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे प्रत्येकी पाच पाच मंत्री शपथ घेतील अशी माहिती आहे महायुतीच्या मंत्रिमंडळाच्या वाटपाचा फॉर्म्युलाही ठरला आहे असं कळत आहे महायुतीला सर्वात मोठ्या पक्षात सर्वात मोठा वाता मिळणार भाजपला तेवीस ते चोवीस मंत्रिपदं मिळणार आहेत शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपदासह बारा तेरा मंत्रिपदं मिळणार आहेत तर राष्ट्रवादी काँग्रेसला उपमुख्यमंत्रीपदासह नऊ मंत्रिपदं देण्यात येणार आहेत विधानसभा अध्यक्षपदावर भाजपनेच दावा केलेला आहे उपाध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्याची तयारी दाखवलेली आहे विधान परिषदेचं शिवसेनेला देण्याची भाजप महायुतीची तयारी असल्याची माहिती मिळते आहे महायुती सरकारचा परवा शपथविधी सोहळा होणार आहे परवा म्हणजे पाच तारखेला राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथ शिंदे व्हावेत अशी सगळे कार्यकर्ते आणि आमदारांची इच्छा होती मात्र एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की माझी कुठलीही अडकाठी नाहीये आमची अशी इच्छा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत असताना त्यांना तर चांगलं झालं मात्र एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पद घेत असताना गृहमंत्री पद त्यांना मिळावं अशी सगळ्या आमदारांची इच्छा आहे अशी प्रतिक्रिया गुलाबराव पाटलांनी व्यक्त केली शिवसेनेच्या आमदारांमध्ये आणि जनतेमध्ये हाच एक या ठिकाणी प्रवास जो चालला होता त्यांच्या राजकारणाचा त्याच्यामुळे लोकांना एक अपेक्षा होती की राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथरावजी शिंदे व्हावेत पण त्यांनी शेवटी हे सांगून दिलं की माझी कुठलीच आडकाठी राहणार नाही आमची अशी इच्छा आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या राज्याचं उपमुख्यमंत्रीपद घेत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर फार चांगलं झालं असतं पण त्यांनी स्वतः त्या गोष्टीचा विचार सोडल्यामुळे उपमुख्यमंत्रीपद देत असताना त्यांनी या ठिकाणी गृहमंत्रीपद त्यांना मिळावं अशी आमच्या सगळ्या आमदारांची इच्छा आहे दरम्यान येत्या पाच डिसेंबरला महायुती सरकारचा शपथविधी होणार आहे या पार्श्वभूमीवर आझाद मैदानावर तयारीला वेग आलेला आहे महायुतीच्या नेत्यांकडून आता आझाद मैदानावर जाऊन पाहणी केली आहे चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे संकट मोर्चक गिरीश महाजन शिवसेना नेता गुलाबराव पाटील आणि संजय शिरसाट यांनी मैदानाची पाहणी केली महायुतीच्या नेत्यांकडून शपथविधीच्या तयारीचा आढावा घेण्यात आला भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकत्र येत त्यांनी परवा होणाऱ्या शपथविधी सोहळ्याच्या तयारीचा आढावा घेतला दरम्यान या भव्य शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहासोबत जवळपास बावीस राज्यांचे मुख्यमंत्री शपथविधीला हजर राहणार आहेत उपस्थित असणार आहेत जवळपास दोन हजार व्ही आय पी अनेक संत महंत या कार्यक्रमाला या शपथविधीला येणार आहेत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थेबद्दल थोडी पाहणी केली आहे सरकारचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे मला असं वाटतं की आम्ही जे काही लोकं येतील जे काही आमचे शीर्षस्थ नेतृत्व येईल मान्य पंतप्रधान तर येणारच आहेत पण बाकी जे आमचे अमितभाई असतील आमचे नड्डाजी असतील आमचे केंद्रीय नेते असतील केंद्रीय मंत्री असतील इतर राज्याचे सी एम डी सी आहेत आमच्या सर्व तिन्ही पक्षाचे मोठे नेते आहेत कार्यकर्ते पदाधिकारी है नागरिक है जनता है कुछ नहीं है सभी अभी अच्छे से हो रहा है तीनों पार्टी के नेता एक साथ मिलकर इसके ऊपर डिस्कशन कर रहे हैं और आपको देखने को मिलेगा पांच तारीख को बड़े धूमधाम से ये शपथविधि ग्रहण सोला यहाँ संपन्न होगा अजित पवार हे अमित शहा यांच्या भेटीकरता आलेले नाहीत असं स्पष्टीकरण दिलं सुनील तटकरेंनी आपल्या सगळ्यांना कल्पना आहे अजित पवार नवी दिल्लीमध्ये आहेत आणि ते संध्याकाळी भेटतील अशा चर्चा होत होत्या अमित शहाना कारण आता जर गृहमंत्रीपद मिळत नसेल तर अर्थमंत्रीपद द्यावं अशी मागणी शिंदेंनी केली असं समोर येत आहे त्यामुळे अजित पवार हे त्या संदर्भातच बोलायला गेले असतील असे तर्कवितर्क सुरू झाले दादा वेटिंगवर असल्याचं वृत्त चुकीचं आहे असं सुनील तटकरे म्हणत आहेत लोकसभेला आम्हाला कमी जागा मिळाल्या होत्या धाराशिव जागा आमची इच्छा नसताना लढावी लागली विधानसभेला अधिक जागा मिळाव्यात ही आमची भूमिका होती मात्र त्याही कमी मिळाल्या आमच्यात उत्तम समन्वय होता बूथ लेवलपर्यंत आमचा समन्वय होता असं सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे त्यामुळे सुनील यांनी अमित शहाच्या भेटीसंदर्भात वक्तव्य असं केलं आहे की कुठलीही अमित शहाची भेट अजित पवारांनी मागितलेली नाही अमित शहा दिल्लीतून निघाले आणि दादा अमित भाईंची वेळ मागितलेली नव्हती आणि भेट घेतलेली नव्हती भेट त्या ठिकाणी घेण्याचा प्रश्न त्या ठिकाणी नव्हता त्यामुळे मिसकम्युनिकेशन बिलकुल त्याच्यामध्ये काही असल्याचं काही कारण नाही अमित भाईंच्या भेटीसाठी दादा आज तरी या ठिकाणी नाहीत आम्हाला आलेले नाहीत काही खाजगी काम असू शकतं आज अमित भाई दिल्लीमध्ये आले झाली भेट होऊ शकेल नाहीतर उद्या परवा तर शपथविधी सरकारचे आहेच त्यामुळे त्यावेळेला चर्चा होऊ शकते सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी या व्यतिरिक्त जी चव्हाण असतील माननीय नितीन गडकरी असतील असे अनेक नऊ ते दहा केंद्रीय मंत्री येतील एकोणीस राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री या शपथविधीला येणार आहेत याबरोबरच सर्व धर्मीय गुरुवर्य साधू संत देखील आशीर्वाद देण्यासाठी या, कारे जवल जवल या का कार्य शपथविधी सोहळ्याला येणार आहेत आणि त्या व्यतिरिक्त जवळजवळ लाडक्या बहिणी या पाच ते दहा हजाराच्या घरात येतील त्यांची वेगळी बसण्याची व्यवस्था केली आहे मुंबईतल्या हाऊसिंग सोसायटीजनी जे आम्हाला मदत केली त्यामुळे हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन सेक्रेटरी असे पाच हजार लोक येतील कार्यकर्ते आणि शेतकरी जवळजवळ दोन अडीच हजार शेतकरी वेगवेगळ्या भागातून येणार असं सांगितलं वारकरी पंथाचे लोक येणार आहेत डबेवाले येणार आहेत आणि या व्यतिरिक्त चाळीस ते पन्नास हजाराहून अधिक कार्यकर्ते या आपल्याला त्या, त्या सभास्थळी दिसतील कारण आझाद मैदानमध्ये आम्ही जवळजवळ चाळीस हजार खुर्च्यांचा बंदोबस्त केलेला आहे त्या व्यतिरिक्त दोन हजार व्ही व्ही आय पी आणि व्ही आय पीची व्यवस्था वेगळी केलेली आहे मला वाटतं की हा एक अद्भूतपूर्व सोहळा हा अखंड देशात पाहायला मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे एलईडी डी स्क्रीन आहे त्या त्या एलईडी स्क्रीनवरती हा शपथविधी सोहळा हा लाईव्ह गेला ले बरो है। सार ये ना ना ये ना हा प्रश्न मला वाटतं तुम्ही जीएडीच्या सेक्रेटरीला विचारलात तर बरं होईल परंतु नियमानुसार माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांना सरकारच आमंत्रित करतं आता येणं न येणं का कोतेपणा दाखवणं हा त्यांचा प्रश्न गुलाबराव पाटील संजय राऊत स्वतः डोंबाऱ्याचा माकडं झालाय त्यामुळे त्याच्याबद्दल बोलणं काही योग्य नाही गुलाबराव पाटील असे म्हणतात की मागच्या प्रमाण मागच्या वेळी उप मुख्यमंत्र्यांकडे गृह खातं होतं तर आता आम्ही जर उपमुख्यमंत्री पद स्वीकारतोय तर गृह खातं आम्हालाच मिळालं पाहिजे असा एक दावा त्यांनी पुन्हा एकदा केला गुलाबराव हे ज्येष्ठ आमदार ज्येष्ठ नेते आहेत त्यांचा मी सन्मान करतो त्यांनी त्यांच्या मनातील भावना बोलले असतील परंतु माझं एकच उत्तर पुन्हा आहे की या बाबतीतले निर्णय माननीय एकनाथरावजी माननीय देवेंद्रजी माननीय दादा घेतील आणि तो निर्णय संपूर्ण महाराष्ट्रातला मान्य असेल तीनच जण आहे ते शपथविधी घेतील असं सांगितलं जातं नेमकं काय नाही या बाबतीतला निर्णय देखील माननीय देवेंद्रजी आपल्याला उठवतील अठ्ठेचाळीस तासांवरती शपथविधी दिला कोणी उद्धव ठाकरे काय मी म्हटलं ना आतापर्यंत ड्रम गेट टू मेन गेट आणि मेन गेट टू ड्रमडे गेटच्या बाहेर माननीय उद्धवजी कधी गेले नाही मुख्यमंत्री झाल्यानंतर मंत्रालयात फक्त तीन वेळा गेले फेसबुक लाईव्हवरती त्यांनी सरकार चालवलं नगरसेवक शाखा प्रमुख विभाग प्रमुख आमदार खासदार मंत्र्यांना ते कधी भेटले नाही आता हातातली सत्ता गेली पक्ष गेला चिन्ह गेल्यानंतर आता त्यांना कार्यकर्त्यांची आणि नगरसेवकांची जाणीव व्हायला लागली कधी नव्हे ते माजी नगरसेवकांना त्यांनी आमंत्रित करून मातोश्रीवरती बैठक घेतली त्यामुळे पायाकाळची जमीन घसरल्यानंतर राजपुत्राचं अस्तित्व कुठेतरी मुंबईत टिकवायला पाहिजे आणि दुःखी गाय आपल्या हातातून देखील जाणार म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण जे त्यांनी बनवलं होतं ते देखील हातातून जाणार या भीतीपोटी उद्धव ठाकरेंची आता तळमळ होती पवार असतील किंवा राज ठाकरे असतील त्यांना सुद्धा निमंत्रण जाणार आहे निश्चितपणे शरद पवार महाराष्ट्राचे जे ज्येष्ठ नेते आहेत माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री आहेत त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष देखील आहेत त्यामुळे त्यांचा हा सन्मानच आहे आणि मला वाटतं राज्य सरकार त्यांचा सन्मान निश्चितपणे ठेवेल आणि माननीय राज ठाकरेंना देखील याचं निमंत्रण निश्चितपणे दिलं जाईल मला वाटतं ना त्यांनी स्वतःनेच टीव्हीवर सांगितलं की माझी तब्येत ठीक आहे मी रुटीन चेकअपला आलो आहे शिंदे साहेबांची तब्येत कधीच खराब होऊ शकत नाही एक ढाण्या वाघ जर या महाराष्ट्राने कोणी पाहिला असेल तर ते एकनाथरावजी शिंदे आहेत त्यामुळे वाघ कधी आजारी पडत नाही प्रसाद लाड यांना शरद पवारांविषयी प्रश्न विचारला असता ते म्हणाले की निश्चित ते एक महत्त्वाचे नेते आहेत महाराष्ट्रातले त्यांचासुद्धा उचित सन्मान सरकार करेल आणि राज ठाकरेंनासुद्धा या शपथविधीचं आमंत्रण दिलं जाईल